बैलगाडा शर्यत एक असा विषय जो सर्वांच्या मनावर राज्य करायला लागलाय, शेतकऱ्याचा, तरुणाईचा एकदम आवडता विषय. जवळजवळ एक 7 एक वर्षानंतर कोर्टातून लढा देऊन झालेली शर्यत 16 डिसेंबर 2021 रोजी चालू झाली आणि अखंड महाराष्ट्रात या शर्यतीला लोकांनी एकदम डोक्यावर घेतलं, एकदम उंच शिखरावर पोहोचली. जवळपास या शर्यतीला चालू होऊन 3 वर्ष होऊन गेले आणि यात बऱ्याच छोट्या मोठ्या बऱ्याच घडामोडी होत गेल्या. पण महत्त्वाचं म्हणजे या शर्यतीला जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या सोशल मीडियाने केले. त्यामध्ये YouTube या माध्यमाचा खूप मोठा वाटा आहे आणि याच व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टीवर बोलणार आहोत की बैलगाड्यात फेमस कोण, कुठं, YouTubeवर. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बैलगाड्यामध्ये कोणता बैल, कोणता बैलगाडा मालक सर्वात फेमस आहे YouTube social मीडियावर, म्हणजे त्यांचं व्हिडिओ जास्तीत जास्त किती व्ह्यू आहे, किती लोकांपर्यंत पोहोचले ते जाणून घेण्यात. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मंडळी, बैलगाडा शर्यतीमध्ये 5 नंबरवरती एक व्यक्ती आहे, ते म्हणजे कल्याणी एक्सप्रेस गोवारे. तर यांना या सोशल मीडियावर 2 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू आतापर्यंत मिळालेले आहे आणि लोकांनी खूपच त्यांच्या व्हिडिओला प्रेम केलेलं आहे. त्यांची सुरुवात या बैलगाडी शर्यत क्षेत्रात प्रधान बैलापासून झाली, पण त्या गाजल्या त्या एका व्हिडिओमुळे त्यात त्या स्वतः गाडी चालवताना दिसल्या आणि तिथूनच त्यांचा हा प्रवास खूप पुढे भन्नाट झाला आणि खूप पॉप्युलर झाले. या लिस्टमध्ये 4 नंबरवरती आहे बैल मालक आणि बैल दोघंही खूप पॉप्युलर आहे, जो पब्लिकने उजवीने पळतो आणि जो 1001 नंबर आहे, असे आपले राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांना लोकांनी दोघांनाही मिळून जवळजवळ 3 मिलियन पर्यंत च्या पुढे व्ह्यू मिळाले सोशल मीडियावर, जास्त करून YouTubeवर, आणि ते दिवसेंदिवस आणखीन पॉप्युलर होत आहे आणि खूपच पॉप्युलर होते. राहुलभाई पाटील खूप जुने बैलगाडा मालक आहे, खेळाडू आहे, पण मथुर जोपासून पळायला लागला आणि मथुर विरुद्ध सोन्या बादल जी शर्यत झाली तिथपासून ते सोशल मीडियावर इतके व्हायरल आणि खूपच सेलिब्रिटी व्हायला लागले. आणि हल्लीच आता या वर्षी तर त्यांचा मथुर आणि ते खूपच जास्त लोकांमध्ये पॉप्युलर आहे. पुढचा नंबर आहे 3 नंबर आहे. त्या 3 नंबरवर आहे सर्वांचा लाडका बक्या डॉन जो अखंड महाराष्ट्रात घराघरात पोहोचलेला आहे, प्रत्येक जण त्याची वाट बघत असतो, तो कुठं पळणार आहे, काय पळणार आहे. आणि बक्या डॉन एकदम म्हणजे जे पुसेगावचं दुसरं हिंदकेसरी मैदान होतं तिथं मोठ्या सोन्याबरोबर पळाला आणि हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी ठरला. तिथून जो पळाला आहे तो त्यांनी थांबायचं नावच घेतले नाही. आणि बक्या डॉनला या सोशल मीडियावर जवळजवळ 4 मिलियनपेक्षा जास्त YouTubeवर व्ह्यू मिळालेले आत्तापर्यंत आणि व्ह्यू मिळतच आहे. त्यामुळे बक्या डॉन हा या लिस्टमध्ये 3 नंबरवर आहे. मंडळी, या लिस्टमध्ये दुसरा नंबर घेताना अत्यंत अभिमान वाटतो आणि सांगावंच वाटतं की एक एकदम असा माणूस की त्याच्याकडे बघून माणसाने कसा हा आपला नाद करावा, किती प्रेम करावे शिकायला भेटते. ते म्हणजे स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार यांच्या अनेक बैल होऊन गेले. एक त्यांचा खूप मोठा इतिहास आहे आणि सोशल मीडियावर त्यांना या YouTube मीडियावर पंढरीशेठ फडके यांना आत्तापर्यंत जवळजवळ 5 मिलियनपेक्षाही जास्त व्ह्यू मिळालेले आहे आणि ते खूप या सोशल मीडियावर YouTubeवर शर्यत क्षेत्रात खूप अजरामर व्यक्ती झालेले आहे. आणि आत्ता मागं त्यांचं प्रथम पुण्यस्मरण झालेलं आहे आणि त्यांचा बैलगाडा शर्यत हा नाद त्यांचे जे कुटुंब आहे ते पुढं चालू ठेवणार आहे. पण एक नंबरला जो खरोखरच बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव समजला जातो असा हा मोठा लक्षा. याचा विशेष म्हणजे हा बैल बंदीच्या अगोदर पळाला, सोशल मीडियाच्या अगोदर पळाला, पण नंतर बंदी उठल्यावर सोशल मीडिया आल्यावर फेमसमध्ये एक नंबर झालाय. लक्ष या बैलाला जवळजवळ 7 मिलियनपेक्षा व्ह्यू मिळालेले आहे आणि त्याचा रेसिंग बुल हा व्हिडिओ इतका चाललेला आहे, जो कुठं पण त्याचे कुठेही रील्स असो, जुने व्हिडिओ असो, खूप जोर लोकांनी पसंती दिलेली आहे. बैल जरी आज पळत नसला पण त्याच्या आठवणी या सोशल मीडियाने इतक्या जागृत केल्या आणि चाहत्यांनी त्याला भरपूर प्रेम केलं आहे. तर मंडळी, ही बैलगाड्या शर्यत क्षेत्रात फेमस कोण ही लिस्ट होती 5 जणांची, ती होती YouTubeवर व्हिडिओमध्ये मिळालेले व्ह्यू याप्रमाणे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या मनात आज रोजी प्रसिद्ध पॉप्युलर कोण आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये आपले मत मांडा आणि असंच प्रेम राहू द्या. तोपर्यंत रामकृष्ण हरी.